मित्रहो नमस्कार, मी रिनेश रंजन. आजच्या या नवीन भागामध्ये नवीन विषयामध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो मित्र हो. आणि पुन्हा नव्यानं तुम्हाला एक आठवण करून देतो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जास्तीत जास्त संख्येनं मित्र हो हे व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्र हो. तर जास्त विलंब न करता आजच्या या विषयाला सुरुवात करूया. मित्र हो, गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये परभणी येथे जो घडलेला प्रकार आहे हा आपणा सर्वांना माहिती असेल. त्यावर पुन्हा नव्यानं एक सावधानतेचा इशारा देण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मित्र हो. जास्त विलंब न करता सुरू करूया आजच्या या विषयाला मित्र हो. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती. परभणीचं प्रकरण आहे मित्र हो. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची नासधूस कुणी केली आणि कशासाठी? कुणाच्या सांगण्यावरून दंगल घडविण्याचा पाया तर नाही ना? मित्र हो, निवडणूक संपल्या संपल्या महाराष्ट्रातील पहिले हे मोठे प्रकरण आहे आणि लॉचा एक विद्यार्थी काय सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला मित्र हो. हा मृत्यू की खून प्रश्न आहे. पोलिसांनी निरपराध लोकांना बदडल्याच्या बातम्या अशा विसंगत हालचाली संशयास्पद आहे मित्र हो. आणि ह्या सगळ्या बातम्या आपण पाहिल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे नासधूस करणारा तो आरोपी हा माथेफिरू आहे किंवा वेडा आहे असं पोलीस सांगतायत. प्रत्येक विषयातील एक्सपर्टवर सामान्य जनतेला अलीकडे विश्वास ठेवणं हे अतिशय अवघड झालं आहे मित्र. त्याची कारणही आहेत, पुढे बघूया आपण. रिटायर्ड न्यायाधीशांनी या सर्व संशयांना जन्म देऊन सेवानिवृत्तीचा सुखद अनुभव घ्यावा एवढं सामान्य जनतेला समजण्यासाठी पुरेसं आहे. मित्र, अनैतिक मार्गाने सत्तेवर आसनस्थ होण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या जोडीने, तुमच्या लक्षात आलं असेल, भारताला अक्षरशः भयग्रस्त केलं आहे मित्र या जोडीने. नुकत्याच परभणी येथे घडलेल्या प्रकरणाने पुन्हा संशयाचा सुरा जीवाभोवती फिरताना दिसतो आहे, लक्षात घ्या. बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारचे नारे यापूर्वी महाराष्ट्रात यापूर्वी आम्ही कधीच ऐकले नव्हते. यातील कटेंगे हा शब्द डोळ्यापुढे आला ना की चौऱ्याऐंशीच्या त्या दंगली दंगली दंगलींची आठवण येते मित्र हो. आणि बटेंगे तो कटेंगे हे ऐकलं तेव्हापासून आणखी एक आठवण होते मित्र हो. गोधरा दोन हजार दोनचे दृश्य डोळ्यापुढे येऊन काहूर माजवत आहे मित्र हो. तेव्हा त्यांच्या हातात असलेल्या त्रिशूलांचा शेंद्री रंग हा रक्तबंबाळ अवस्थेत जसाच्या तसा डोळ्यापुढे फिरतो आहे, लक्षात घ्या. अहो, गरोदर स्त्रियांचे पोट कापून बाहेर काढलेल्या अर्भकांचा जन्म होण्यापूर्वीच चेंदामेंदा केल्याच्या घटना आज वीस बावीस वर्षानंतर देखील अचानक ताज्या वाटायला लागल्या आहेत.
काय चाललंय मित्र होय? पोलिसांसमोर दयेची भीक मागणारा तुम्ही बघितला असेल तो अहमदाबादचा कुतुबुद्दीन आणि डोक्यावर भगवी पट्टी बांधून हातात लोखंडी सळाक घेऊन फिरणारा अशोक परमार उर्फ अशोक मोची, त्याचेही पोस्टर आपण बघितले असेल. अहो, त्याची ते रंगीत पोस्टर पुन्हा नव्या रूपाने टीव्ही पडद्यावर झळकताना दिसत आहेत. आभास होत आहे जणू. स्वतःच्या स्वार्थासाठी निरपराध तरुणांना धर्मांधतेचा बुरखा चढवून रस्त्यावर सोडणार ही नेते मंडळी, ती मानसिकता पुन्हा नव्या भूमिकेत चोर पावलांनी महाराष्ट्रात तर येणार नाही ना? साहजिक आहे ही भीती वाटणं. असे अनेक प्रश्न अंगाभोवती घिरट्या घालताना यापूर्वी कधीच पाहिले नव्हते मित्र. अलीकडे या काही वर्षात बदललेल्या राजकारणाची गंभीर अवस्था बघून किंवा सत्तेसाठी हपापलेल्या अनेक पक्षांच्या अपात्र नेत्यांच्या संभाषणातून, त्यांच्या भाषणांमधून सामान्य जनतेत अतिशय असंतोष पसरला आहे. नेत्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. अवतीभोवतीची सामान्य जनता जी फक्त आणि फक्त तार्किकदृष्ट्या परिपक्व असते, अशा लोकांवर चिंतेचे सावट पसरले आहे, हे लक्षात घ्या. इथल्या प्रत्येक माणसाला महाराष्ट्र हा आपल्या स्वतःच्या घरासारखा वाटतो मित्र, हे तुम्ही अनुभवलेलं आहे. कारण महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती संपूर्ण भारतात अतिशय वेगळी आहे, हे तुमच्या लक्षात आहे मित्र. आणि संपूर्ण भारतात वेगळा आहेच महाराष्ट्र असं प्रत्येकाला वाटतं. कारण विलोभनीय विश्वातील हा देखणा भारत आणि या देखण्या भारतातील आम्हा मराठी माणसांचा महाराष्ट्र, अहो अलीकडे फक्त मराठी माणसांचाच उरला नाही तर देशातल्या अनेक राज्यातील आमच्या भिन्न भाषिक बांधवांना कवेत घेणारा हा महाराष्ट्र आहे. परप्रांतीयांना आम्ही आमच्या घरात मुक्कामी ठेवल्याची आम्हाला सजा मिळते आहे का? आणि ती सजा आम्हाला कधीच मिळू नये हे नेत्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. ही काळजी इथल्या स्थानिक राजकारण्यांनी घेतली पाहिजे मित्र, आमच्या महाराष्ट्राची आणि आमची. परंतु स्वतःचे आसन सुरक्षित ठेवण्याच्या स्वार्थाप्रती अशा रक्तरंजित परप्रांतीयांच्या मांडीला मांडी लावून बसण्याने मित्र अनेकांच्या डोक्याभोवती संशयाची सुई प्रदक्षिणा घालत आहे, लक्षात ठेवा. परभणीचे प्रकरण ही सुरुवात तर नाही ना या सगळ्या विषयाची, अशी शंका येते आणि असे संशय येणे स्वाभाविक आहे. शेवटी या सर्व घडामोडींचा किंवा अशा उद्रेकांचा वाईट परिणाम हा अगदी सामान्यातल्या सामान्य माणसांना भोगावा लागतो. निरपराध माणसांवरच हा अन्याय होत असतो मित्र. आणि आजवर झालेल्या दंगलीमध्ये कुठलाही नेता अथवा नेत्यांची मुले याला बळी पडले आहेत का? तर उत्तर नाही मित्र.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोनच्या गोधराचे शहारे हे भोगलेले असंख्य पीडित आजही गुजरातमध्ये जिवंत आहेत मित्र. आणि दंगलीची वावटळ ही वाटेत येणाऱ्यांची जातपात कधीच बघत नसते हे लक्षात घ्या. जातपात बघणारे हे दंगलीचे रचयिते असतात आणि ते अशा वेळी स्वतःला आपल्या घरामध्ये बंदिस्त करून घेतात मित्र. या घटना याआधी घडल्या आहेत आणि तुम्हाला माहिती आहे, भारतीय चित्रपटांनी अनेकदा आपल्याला याची सत्यता कथेच्या रूपाने पडद्यावर दाखवली आहे, हे विसरू नका. निवडणूक आयोगापासून निवडणूक आयोगापासून ते सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांपर्यंत संशयाच्या सुया पोहोचल्यावर आता शेवटी सामान्य माणसांकडे काय उरलाय सांगा. गोधरासारख्या एकतर्फी आणि गंभीर स्वरूपाच्या दंगली किती भयावह होत्या आणि त्या दंगली घडण्यापूर्वीच त्या होऊ नये याची भीती आपल्यासारख्या सामान्य माणसांना वाटणं अगदी स्वाभाविक आहे. आणि अलीकडे हे संशय येण्यासारखी अनेक कारणे आहेत आणि अनेक कारणे या गेल्या दहा वर्षात साडेदहा वर्षात घडली आहेत मित्र. परभणीच्या प्रकरणातून या महाराष्ट्रातील तरुणांना ही नम्र विनंती आहे मित्र हो, तुमच्या श्रद्धेपोटी तुमच्या भाषेत सांगायचं झाल्यास किंवा तारुण्याच्या ओघात धर्माच्या नावावर किंवा कुणाच्या सांगण्यावरून, कुठल्या नेत्यांच्या बोलण्यावरून किंवा कुणाच्या प्रक्षोभक भाषणांवरून कधीच आक्रमक होऊ नका. देवाची सुरक्षा देव स्वतःच करतो. तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून त्याची रक्षा करावी यासाठी तुम्ही देवापेक्षा मोठे नाहीत. तुम्ही मात्र सामान्य माणसं आहात हे ध्यानात असू द्या. कारण मित्र हो, दंगलीमध्ये सामील होऊन तुरुंगात गेल्यावर तुमचा जामीन घेण्यासाठी खुद्द नेतेच येणार नाही तर देवाजवळ देखील कुठे एवढा शिल्लक वेळ आहे मित्र. मित्र हो, हा विषय अतिशय गंभीर आहे आणि ही चुणूक आहे मित्र. आणि हा विषय आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो, सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर अवश्य करा मित्र. आणि आसपासच्या तुमच्या तरुणांना या गोष्टी समजावून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचवा मित्र, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा मित्र. तुमचं प्रोत्साहन अतिशय आवश्यक आहे. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. Thank you so much. Bye bye.